सर्वत्र पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठीची लगबग सुरू असल्याचं पाहायला मिळते. लवकरच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होणार आहेत. अनेक इच्छुक उमेदवार आपले अर्ज वेगवेगळ्या पक्षांकडे देत आहेत. नेकनूर जिल्हा परिषद सदस्याची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या संजय शिंदे यांनी देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे आपला अर्ज केला आहे. आपल्याला जनतेतून मोठा पाठिंबा मिळत आहे, यामुळे पक्षाने उमेदवारी द्यावी अशी मागणी देखील संजय शिंदे यांनी पक्षाकडे केली आहे.
निवडणुकीची तयारी म्हणजे काय झालं की मी पूर्वीपासून सामाजिक कार्यात आहे. मागच्या 23 वर्षापासून सामाजिक कार्यात आहे. माझं शिक्षण पण समाजकार्याचंच आहे आणि या भागामध्ये आम्ही काम करत असताना खूप सारे प्रश्न दिसले. याच्यामध्ये जनतेनेच मागणी केली की तुम्ही पुढं व्हा, यावेळेस आम्ही तुम्हाला सर्वजण सहकार्य करू, आम्ही सर्वजण सहकार्य करू, असं गावागावातून यायला लागलं, जनतेतून यायला लागलं, जनतेतून मागणी यायला लागली. त्यामुळं मग आम्ही गावभेटीचं नियोजन केलं आणि गावभेटी करत राहिलो. तर त्या गावभेटीदरम्यान पाहिलं की गावात खूप सारे प्रश्न आहेत जनतेचे आणि ते प्रश्न मागच्या काही 15-20 वर्षापासून सुटलेले नाहीत. पाण्याचा प्रश्न आहे, काही ठिकाणी रस्त्याचे प्रश्न आहेत, काही ठिकाणी शेतरस्त्याचे प्रश्न आहेत, हे प्रश्न सुटलेले नाहीत. जसं कुंभारीचं जे काही स्थलांतर झालेलं आहे त्या गावाचं तलावामुळं, मग तिथं जे मूलभूत सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधेचा प्रश्न आहे. असे प्रश्न जे सुटलेले नाहीत आणि मग जनतेतून मागणी आल्यामुळं आणि आम्ही पक्षाचं काम करत असल्यामुळं, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाचं काम करत असल्यामुळं आणि त्यांच्या विचारांना असल्यामुळं मग विचार केला की चला आपण पण काय हरकत नाही, जनतेकडनं मागणी आणि आम्ही तशी पक्षाकडं पण पक्षश्रेष्ठीकडं पण मागणी केलेली आहे की यावेळेस आम्हाला निवडणूक लढवायची आहे आणि पक्षाने आमची दखल घ्यावी असं आम्ही पक्षाला सांगितलेलं पण आहे, पक्षश्रेष्ठींना सांगितलेलं पण आहे. शेवटी आता पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. आता पक्षाकडे मागणारे भरपूर आहेत, आता पक्षातले असतील पक्षाच्या बाहेरचे असतील मागू शकतात, पण आम्ही जे आहे ते आम्ही पक्षासाठी काम करणारे आहेत आणि पहिल्यापासून एक निष्ठेनं पक्षासाठीच काम करत आहोत. मी 2005पासून सुप्रियाताई सुळे यांचं नाव महाराष्ट्र युवा अभियान जे आहे या युवा अभियानसोबत मी 2005पासून जोडलेलं आहे आणि पक्षासाठी काम करत आहे, पवारसाहेबांच्या विचारानं काम करत आहे. आणि काम करत असताना मागच्या 2-3 वर्षापासून आम्ही प्रत्यक्ष फील्डवर उतरून काम करत आहोत. मागची लोकसभा असेल, विधानसभा असेल, याच्यामध्ये सुद्धा आम्ही काम केलेलं आहे, चांगल्यापैकी परफॉर्मन्स दिलेला आहे. आणि पक्षाने हे जे आमची निष्ठा असेल किंवा आमचं कार्य असेल, आम्ही यापूर्वी केलेलं जनतेसाठीचं कार्य असेल, हे पाहून आम्हाला काही हरकत नाही की यावेळेस संधी द्यायला आणि पक्ष नक्कीच संधी देईल अशी अपेक्षा आहे आम्हाला.
मतदारांना हे आवाहन करेल की मी यापूर्वीचं माझं काम जे आहे ते आपल्याला सर्वांना परिचित आहे, माझा स्वभाव पण माहीत आहे, माझं सगळं काही मतदारांना माहीत आहे. आणि मतदारांना मी आवाहन करतो की मला पक्षाने संधी दिल्याच्या नंतर सर्वांनी सहकार्य करावं आणि यापुढील जे काही आपले कामं आहेत किंवा जे काही राहिलेले उर्वरित कामं आहेत हे सगळे कामं मी पूर्ण करण्याचं आपल्याला या ठिकाणी वचन देतो.